ओतूर पोलीस स्टेशनने मोबाईल चोरणांच्या आवळल्या मुसक्या. 15 जुलैच्या मध्यरात्री बनकर फाटा येथील कैलास पानसरे यांच्या समर्थ मोबाईल शॉपी फोडून चोरट्यांनी एक लॅपटॉप आणि 15 मोबाईल, 6,000ची रोकड रक्कम चोरून नेली. याबाबतची तक्रार ओतूर पोलीस स्टेशनला प्राप्त झाल्यानंतर त्यांनी दोन आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. तपास केला असता नारंगाव वळणवाडी येथील भावड्या वाल्मिक पथवे वय 28 व काळूराम वाल्मिक पथवे वय 22 या दोघांना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून चोरीचे 15 मोबाईल व एक लॅपटॉप हस्तगत केला आहे. या आरोपींकडून अधिक तपास केला असता त्यांनी ओतूर ग्रामपंचायतीच्या घंटागाडीतून एक ॲम्प्लिफायर व एक स्पीकर, दोन पेनड्राईव्ह हस्तगत केले आहे. 15 जुलैला या आरोपींनी मध्यरात्री मयूर विलास डुंबरे यांची मोटारसायकल देखील चोरून नेली होती. सदर मोटारसायकल ताब्यात घेतली असून पुढील तपास ओतूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक लहू थाटेसाहेब करत आहेत.